नमस्कार. आपण ज्या सिनेमाची आपण वाट वाट पाहत आहोत, मराठी सिनेमा जो आहे दिलवाले, या सिनेमाचे जे दिग्दर्शक, डायरेक्टर आहेत त्यांचा आज आपण इथे इन्टरव्ह्यू लावणार आहोत. सर नमस्कार. पहिले आपण आमच्या व्ह्युअर्सला आपलं नाव आणि परिचय द्या.
माझं नाव आहे दीपक भोयर पाटील. मी महागाव तालुक्यातील वाघनाथ या गावचा आहे आणि स आता रिसेंटली नांदेडमध्ये राहतो. तर ह्यापूर्वी मी एक चित्रपट केला उकंड्या नावाचा, त्याला मी प्रोड्युसर पार्टनर आहे, असोसिएट डिरेक्टर होतो. Then एक टेलिफिल्म केला आहे, त्याला मी प्रोड्युसर पार्टनर आहे. त्यानंतर आता हा आमचा माझा मोठा चित्रपट आहे, दोन तासाचा फीचर फिल्म. त्याचं टायटल आहे दिलवाले, मराठी चित्रपट. तर याचा रायटर, डिरेक्टर, प्रोड्युसर मी स्वतः आहे आणि real gold films production house या अंतर्गत हा चित्रपट होत आहे. तर यवतमाळमधील कापरा या गावामध्ये सध्या आमची शूटिंग चालू आहे. आजचा आमचा म्हणजे शेवटचा दिवस आहे. वीस दिवसाचं आमचं शेड्यूल होतं. वीस दिवसाचं शेड्यूल आता संपलेलं आहे आणि आता आमचं पूर्ण शूट जवळपास पूर्ण झालेलं आहे.
अ, सर मला असं विचारायचं आहे की आपण अ, ह्या क्षेत्रात उतरण्या अगोदर काय करत होता?
सर, तसं बेसिकली मी एक रायटर म्हणून काम करतो, टीचर पण आहे आणि छंद आहे फिल्म लाईनचा. तर दोन प्रोजेक्ट अगोदर झालेत. हा माझा वन अँड सोलोमध्ये तिसरा प्रोजेक्ट आहे.
या अगोदरचे जे दोन सोलो आपले झालेत प्रोजेक्ट, ते ते कसे राहिले, मग सक्सेस राहिलेत की अनसक्सेस आहे?
त्याच्यामध्ये आम्ही उकंड्या नावाचा जो चित्रपट आहे तो दिग्दर्शित सुदेश बळीत सर आणि आनंद शिंदे बाबा दिग्दर्शक आहेत, त्यांची संकल्पना आहे. D O P Parate sir म्हणून आहेत यवतमाळचे. तर आहे, ठीक आहे. आम्ही तो बनवला आहे, टॉकीजलासुद्धा लावला होता उमरखेडमध्ये आणि त्याला यूट्यूबवर आम्ही रिलीज केल्यावर जवळपास दीड पावणे दोन लाख व्ह्यूज काहीतरी आहेत.
म्हणजे सा साधारणतः ते बरा चालला, म्हणजे तुमचा पहिला प्रोजेक्ट आणि त्याला तुम्हाला यश प्राप्त झालं म्हणून तुम्ही आता ही मोठी झेप घेण्याचा म- मार्ग अवलंबला.
येस येस नक्कीच चालू आहे प्रयत्न. जसं अदर फिल्म मेकर करतात तसं आम्हीही करतो. कलाकार खूप चांगले भेटलेत आणि यवतमाळला येण्याचा उद्देश आहे, समजा आमचे सहकारी म्हणून प्रतिभा मॅडम आहेत, प्रतिभा पवार मॅडम, त्यांचं सहकार्य लाभलं आहे.
नाही, म्हणजे एक तर आपण प्रॉपरली नांदेडचे आहात आणि नांदेडहून तुम्हाला यवतमाळमध्ये येणे आणि यवतमाळातूनही कापरा या गावात येणे आणि तुम्ही इथं काम करणे, तर हा अनुभव तुमचा कसा आहे?
खूप छान अनुभव होता सर.
आ, म्हणजे
ॲक्च्युली मला शूटिंग नांदेडमध्येच करायची होती, पण प्रतिभा मॅडमचा संपर्क झाला. त्यांचं सोशल वर्क खूप चांगलं करतात ते आणि त्यांचा संपर्क झाल्यावर ते आर्टिस्ट पण आहेत, अभिनेत्या पण आहेत. तर त्यांचा संपर्क झाल्यावर ते म्हटलेत की सर एकदा यवतमाळमध्ये येऊन बघा. यवतमाळमध्ये चांगले लोकेशन्स आहेत, आर्टिस्ट पण खूप यवतमाळमध्ये आहेत. तर तुम्ही एकदा यवतमाळमध्ये या आणि आमच्या कलाकारांना संधी द्या यवतमाळमधल्या. मग प्रतिभा मॅडम म्हणल्यामुळं मी इकडं आलो आहे.
म्हणजे प्रतिभाताईंची जी रिक्वेस्ट होती त्या रिक्वेस्टला पकडून तुम्ही इथपर्यंत आलात आणि यवतमाळात शूटिंग सुरू केलं. बरं, आपल्या या सिनेमाची थीम वगैरे काय आहे?
नाही, सध्या मी नाही सांगू शकत, कारण तो चित्रपटामधून रिलीज होईल. पण आहे लव्ह स्टोरी फिल्म्स खूप जबरदस्त आहे ऑडिशन आणि गावातले सगळे लोक खूप सहकार्य करत आहे, चांगलं होईल अशी अपेक्षा आहे.
बरं, तुम्हाला आज इथे किती दिवस झालात?
आजचा विसावा दिवस आहे सर, ट्वेंटी डेज कंप्लीट झालेत आणि आज आमचा शेवटचा सीन आता लागतो आहे, तो झाला आहे की आमचा फिल्म पूर्ण झाला आहे.
बरं, जवळपास मग आपली टीम किती लोकांची आहे टोटल?
सर ब म्हणजे आता वेगवेगळं आहे सर, आर्टिस्ट लोक येऊन काम करून जातात. ऑल ओव्हर जर आर्टिस्ट बघितलेत तर आता जवळपास सत्तर एक आर्टिस्ट लोक आमच्या फिल्ममध्ये काम करत आहेत सध्या. हां, जसा रोल आहे तसं येऊन ते अपडाऊन करतात.
अच्छा, मग त्यांचं खाणं पिणं राहणं वगैरे हे कसं काय मॅनेज करता?
प्रोडक्शन हाऊस करतं सर. आमचं जे रिअल गोल फिल्म्स आहे ना, ते प्रोडक्शन हाऊस राहणं वगैरे करतं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे इथे जे सहकार्य लाभलं आहे आमचं, कापरेकर पाटलांचा जे वाडा आहे तर त्यांचं खूप मोठं सहकार्य लाभलं आहे. राहण्याची रेसिडेन्शियल आम्हाला त्यांच्याकडनं मिळतं आहे आणि जेवण वगैरे आम्ही गावातलेच लेडीज वगैरे लावून आम्ही ते सगळं करून घेतो आहे.
म्हणजे तुमच्या या माध्यमातून समजा काही लोकांना रोजगारही उपलब्ध झालेला आहे. ठीक आहे, आपलं नाव काय म्हणालात?
ज्ञानेश्वरी विवेक गावंडे आहे. मी एक डान्सर आहे नॅशनल लेवल आणि या चित्रपटाची सेकंड लीड हिरोईन. मी स्वतःहून हिरोवर वन साईड लव करत असते.
आणि सर, मग हे जे तुम्ही कलाकार निवडले ते यांचे पहिले काही टेस्ट वगैरे झाली होती की का?
हो, मी पर्सनली सगळ्या माझी जे कास्टिंग आहे ना ते मी जवळपास स्वतः केली आणि काही कास्टिंग प्रतिभा मॅडमने केली. तर मी मुंबईपर्यंत गेलो आहे. जे आमचे लीड हिरो हिरोईन आहेत किंवा जे कोणते आर्टिस्ट आहेत तर मी पर्सनली स्वतः भेटलो आहे. माझ्या स्टोरीला ते न्याय देऊ शकतात का, त्यांची बोलीभाषा कशी, ॲक्टिंग काय आहे, हे सगळं मी स्वतः पाहिलं आहे आणि जज करूनच त्यांना कास्ट केलं आहे.
आपल्या मेन हिरो हिरोची भूमिका कोणी केली आहे? त्यांचं नाव
त्यांचं नाव आहे तेजस कवार म्हणून. ह्यापूर्वी त्यांनी एक फीचर फिल्म केला आहे, एक वेबसिरीज केली आणि मला वाटते माझा तिसरा का चौथा काहीतरी प्रोजेक्ट आहे त्यांचा.
आणि हिरोईन?
हिरोईनी पण एक ॲड केल्या, तर त्यानंतर त्यांनी एक मराठी फिल्म केला हिरोईननी पण मुंबईला आणि माझा काय तिसरा चौथा फी पिक्चर आहे हिरोईनचा पण.
आणि आपलं काय नाव आहे?
माझं नाव कशिश नरेंद्र उईके. मी नॅशनल लेवल ट्रायबल क्वीन आहे आणि माझे काही अल्बम सॉंग्स पण आहे.
अच्छा, या या सिनेमात तू आपली काय भूमिका आहे?
अ, मी यामध्ये फ्रेंड्स सर्कलमध्ये आहे.
अच्छा, फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही काम करता.
हां. हां.
बरं, हे काम करत असताना तुम्हाला कसा काय अनुभव येतो?
खूप छान, म्हणजे व्यवस्थापन खूप छान आहे आणि सगळं एन्जॉय करता करता सगळं छान होत आहे.
आणि तुम्हाला तुमचे आईवडील घरून जायला परवानगी देतात का?
हां.
नाही, म्हणजे कसं हे हा मुद्दा याच्यासाठी टाकला कारण आपण बऱ्याचदा पाहतोय की नाही तर मग सात नंतर मुलगी घरातच पाहिजे, हां, आणि तिनं बाहेर जाऊ नये, मग याचा आपल्याला काय प्रतिबंध असतो, तर तुम्हाला तो प्रतिबंध तुम्ही असं सविस्तर सांगितलेला आहे की तुमच्यावर प्रतिबंध आहे?
हा, म्हणजे सरांवर विश्वास आहे ना, तर सरां सरांच्या भरोशावर पाठवतात आम्हाला.
म्हणजे सर तुम्ही जाऊन यांच्या पॅरेंट्सला स्वतः प्रत्यक्ष भेटला, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
नाही, काय मॅडम, प्रतिभा मॅडम भेटल्या, मी भेटलो, तर त्यांचं आमचं बघितलं आहे. आता फिल्म लाईन म्हणलं की थोडंसं विचार करतात मुलीच्या बाबतीत, पण त्यांनी बघितलं आहे. पॅरेंट्स यांचे जे काही पॅरेंट्स आहेत तर त्यांनी येऊन बघितलं आहे बुवा ते डिरेक्टर कोण आहेत, काय स्वभाव आहे, आर्टिस्ट कसे आहेत, त्यांचं जे सराउंडिंग कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघून त्यांचा ट्रस्ट बसल्यावर ते पाठवत आहेत. रात्री आठ नऊ वाजता जरी मुली घरी गेल्या तरी त्यांचा विश्वास आहे, त्यामुळे त्यांचा मला नंतर कॉलसुद्धा नाही.
हे सगळं तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीवर येतं. अच्छा सर, या सिनेमाचा जो आपण पाहत आहोत दिलवाले, हा सिन हा जो सिनेमा आहे याचा बजेट साधारणतः किती असेल?
हां, बजेट आम्ही सध्या तुम्हाला नाही रिलीज करू शकणार, नाही सांगू शकणार, नाही अंदाजे पण नाही. आता तो पोस्ट प्रोडक्शन राहिले, अजून खूप कामे राहिलेत. हां, कारण पूर्ण पोस्ट झाल्याच्या नंतर साँगचं काम चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर बजेटचं सांगू शकेल.
बरं, मग या यानंतर तुम्ही मग या सिनेमामध्ये गाणेसुद्धा असतील, म्हणजे जर सांगितलं तर मग त्याचा कोणी संगीतकार, दिग्दर्शक वगैरे कोणी असेल, ठरवलं असेल?
गाण्याचं मी दिलं आहे सत्यम पारखे नावाचे एक म्युझिक कंपोजर आहेत आणि सिंगर पण आहेत, त्यांच्याकडे मी गाण्याचं पूर्ण दिलेलं आहे. त्यांचे जी म्युझिकला पण गाणे रिलीज आहेत आणि आमचे पण होतील अपेक्षा आशा आहे.
आज तुम्हाला यवतमाळात येऊन किती दिवस झालात म्हणालात?
विसावा दिवस आहे सर. वीस दिवसाचा आमचा टार्गेटच होता, वीस दिवसात शूटिंग कंप्लीट करायची, ते आमची होती आहे. म्हणजे आमचं जे शेड्यूल होतं शेड्यूलप्रमाणे आमचं पूर्ण व्यवस्थित झालं आहे.
बरं, मग या वीस दिवसामध्ये तुम्हाला खूप काय काय त्रास वगैरे काय काय झाला?
त्रास होतोच आता सर, एवढा मोठा फिल्म करतोय, थोडं मॅनपॉवरचं हे ते कमी जास्त होतातच.
समजा एखादा शूट करायचा असेल आणि तोच कलाकार आला नसेल तर त्यावेळेस तुम्ही कसं इरिटेट होता की काय सांभाळून नेता?
नाही, इरिटेट नाही होत. कलाकारांनी आम्हाला सगळ्यांनी सहकार्यच केलं आहे, पण काही अडचण आली तो जर येऊ शकला नाही तर आम्ही दुसरा शेड्यूल दुसरा सीन लावतो.
अच्छा, म्हणजे ॲडजस्टमेंट करताय तुम्ही आणि दुसऱ्या दिवशी तोच शॉट लावता.
हां, दिवस वेस्ट नाही घालू शकत आम्ही, ॲडजस्टमेंट करतो. हां, दुसऱ्या दिवशी तो सीन घेऊन टाकतो आम्ही.
मग हा जो सिनेमा आहे आम्हाला यवतमाळकरांना म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्राला म्हणा किंवा विदर्भाला म्हणा, किती दिवसात बघायला मिळेल?
आत्ता मी ॲक्युरेट नाही सांगू शकत सर, कारण पोस्ट प्रोडक्शनचा आमच्या कामाला दिवस किती लागतील सांगता येत नाही. कारण कुठल्या स्टुडिओला करतो आहे, मग किती बिझी आहे, डबिंगला कसे कलाकार येतील, त्यांच्या टायमिंगनुसार येतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि पूर्ण पोस्ट प्रोडक्शनला खूप वेळ लागतो. तर अंदाजे जरी अप्रॉक्सिमेटली जरी आपण सांगितलं तर एक आठ महिने ते दहा महिन्याचा शे कालावधी लागू शकतो.
म्हणजे आपण एक वर्ष पकडून चालू.
दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतो.
धन्यवाद. आणि तुमचा इथला अनुभव सुंदर आहे. आमच्या यवतमाळचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
बेस्ट आहे सर, कलाकार वगैरे छान आहेत. म्हणजे टाईमवर सांगितलं की येतात, टाईमवर येतात, सगळ्या गोष्टी होतात आणि कोणी रागावत नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, सहकार्य करतात. बरेच जण आहेत, Amit sir, Joshi sir, Khadke madam, Pratibha madam, खूप आहेत. आता नावं घेणं काय मला तेवढे नावं आठवत नाहीत.
ते अमित सर होते आता इथे, मी पाहिलं त्यांना. अमित सर आहेत का बाजूला? ते आले होते इथं ते. या सर. हां, नमस्कार सर. हे आमच्या यवतमाळचे काजू सिनेमातले मुख्य अभिनेता अमित सर इथे उपस्थित आहेत. सर, या सिनेमामध्ये आपली काय भूमिका आहे?
अ, खरं तर चित्रपटाच्या दृष्टीने भूमिका लहान आहे, परंतु आमचे या चित्रपटाचे, दिलवाले चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत दीपक भोर सर, यांनी ऑडिशनच्याच वेळेस सांगितलं होतं की सर एक भूमिका आहे आणि तुम्हाला ती करायची आहे. आणि मग त्यांनी म्हटल्यानंतर मी हो म्हटलं. सुंदर एक पाटलाची भूमिका आहे चित्रपटामध्ये. अ, संपूर्ण चित्रपटामध्ये पाटलाची एक महत्त्वाची भूमिका असली तरी चित्रपट अतिशय उत्तम आहे, लव्ह स्टोरी आहे आणि सगळेच कॅरेक्टर, सगळ्याच भूमिका जमेची बाजू ठरत आहेत. आणि दीपक भोर सरांसोबत काम करून मजा येतात, सगळ्या टीमसोबत काम करून मजा येतात. महत्त्वाचं म्हणजे यवतमाळपासून सतरा अठरा किलोमीटर हे अ, किटाकापरा गाव दूर आहे, तरी जरा आनंद येतो आहे, मस्त मजा वाटत आहे.
नाही, तुम्हाला एक प्रश्न असा आहे की सरांनी ज्यावेळेस तुम्हाला कहाणी सांगितली असेल ती तुम्ही वाचली होती की लगेच फक्त मग पिक्चर मिळत आहे म्हणून काम करायचं असं नाही ना?
नाही नाही, अ, असं नाही, पण अ, सरांचा माझा चांगला परिचय झाला. त्याच्यानंतर सरांनी मला एक स्टोरी सांगितली आणि सर ही अशी संपूर्ण स्टोरी आहे, लव्ह स्टोरी आहे, ॲक्शन सीन्स आहेत, अ, मजा येणार आहे, लोकेशन छान आहे आणि जेवढेही लोकं काम करत आहेत ते जरा मेहनतीने काम करत आहेत. तर अ, मलाही वाटलं की नाही यार, चला एवढ्या मोठ्या चित्रपटाचा आपणही एक भाग झालेला बरा आहे. आणि मला आनंद वाटला का या चित्रपटामध्ये, दिलवाले चित्रपटामध्ये काम करायला आणि मजा आली.
तर मित्रांनो, ही होती आमची दिलवाले टीमची पिक्चरची एक टीम आणि विशेष म्हणजे दिग्दर्शक, अभिनेता, हिरोईन, साईड हिरोईन असा हा यांचा मोठा ग्रुप हा आज आपल्यासमोर इन्टरव्ह्यू देत आहे. आणि मी सगळ्या हां.
तर या चित्रपटाला आम्ही रिअल गोल फिल्म्स अंतर्गत प्रोड्यूस करतो आहे. प्रतिभा फिल्म्सचं आपल्याला खूप आवड म्हणून त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. तर आमचं मेंबर्स, क्रू मेंबर्स असे आहेत की मी Deepak Bhawar, writer, director, producer, assistant डिरेक्टरमध्ये राम साबळे, प्रतिभा मॅडम आणि सुदेश सर म्हणून आहेत. क्रिएटिव्ह डिरेक्टर आणि ॲक्शन मास्टर म्हणून अशोक ठोंबरे सर आहेत. बाकी मेकअपला स्मिता मॅडम होत्या. डी ओ पी आमचे रोहित देशमुखजी आहेत, जे की बार्शीचे आहेत आणि त्यांचे अटेंडंट म्हणून कुणाल सर आहेत. तर सगळं चाललं आहे. हां, डी ओ पी तेच डी ओ पी सिनेमॅटोग्राफी म्हणतो आपण त्यांना, तर ते रोहित देशमुख सर आहेत आणि कुणाल त्यांचे असिस्टंट अटेंडंट आहेत. तर खूप चांगलं चाललं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पोस्ट प्रोडक्शनही आम्ही चांगल्या लेवलला करणार आहोत. नक्कीच सर्वांच्या सहकार्याने सगळ्यांना मी सांगू इच्छितो की कलाकारांची मेहनत आहे आमची. आम्ही ताकद लावली तर ते कलाकारांच्या ताकदी, त्यांचा जो विश्वास आहे आणि त्यांची जी मेहनत आहे त्याच्यावर आमचा पूर्ण फिल्म आहे. आणि शंभर टक्के आम्हाला म्हणजे अपेक्षा आहे, आशा आहे, गॅरंटी आहे की कलाकार जीव तोडून काम करतात तर नक्की चित्रपट कुठेतरी आमचा चांगल्या लेवलला जाईल.
आणि मी एवढा सांगू इच्छितो आणि या टीमला माझ्याकडनं, माझ्या चॅनलकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि संपूर्ण यवतमाळकरांना तसेच विदर्भवासियांना व महाराष्ट्रवासियांना आग्रहाची विनंती आहे की मराठी हा सिनेमा दिलवाले हा आपण सहपरिवार सहकुटुंब घेऊन थिएटरमध्येच जाऊन बघावा आणि आपल्या मराठमोळ्या माणसांना सहकार्य करावं. हे इतकं बोलतो आहे आणि हा इथं आपला इन्टरव्ह्यू समाप्त करतो आहे. धन्यवाद.